टेलिग्रामवरून एका तरुणाला घातला लाखो रुपयांचा गंडा, सायबर पोलिसांच्या मदतीने रक्कम मिळाली परत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री येथील एका तरुणाची काही भामट्यांनी तब्बल लाखो रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. टेलिग्रामच्या माध्यमातून ही फसवणूक करण्यात आली आहे. टेलिग्रामवर काही तासात पैसे दुप्पट करून देतो अशी जाहिरात आली होती. या जाहिरातीमधील आमिषाला फिर्यादी बळी पडला. या तरुणाने ज्याने जाहिरात दिली होती त्याला ऑनलाईन पैसे पाठवले. वेळोवेळी वेगवेगळी कारणं सांगून या तरुणाकडून फसवणाऱ्याने एकूण 5,62,400 रुपये घेत त्याची फसवणूक केली. त्यानंतर तरुणाने सायबर पोलिसांना याबाबत तक्रार केली. सायबर पोलिसांनी ट्रान्सफर झालेली सर्व रक्कम परत मूळ मालकाला मिळवून दिली आहे.
फुलंब्री येथील एका तरुणाला टेलिग्राम ॲपवर काही तासामध्ये पैसे दुप्पट करून देतो अशी एक जाहिरात आली होती. ती सदरची जाहिरात ही टेलिग्रामच्या चॅनलवर जाऊन अनोळखी व्यक्तींच्या सदरचा फिर्यादी या संपर्कात आला व दाम दुप्पटच्या आमिषाला बळी पडला आणि सायबर भामट्याने त्याला एक टास्क दिलं होतं. ते टास्क त्यांनी त्या टास्कच्या सूचनेचं पालन केलं व त्यांनी दिलेल्या त्या रिवॉर्डला तो बळी पडला व ऑनलाईन कॅश पाठवली. अशा प्रकारे त्याने आमिष दाखवून वेगवेगळी कारणे दाखवून तक्रारदार याला वेळोवेळी टप्प्याटप्प्यानं 5,62,400 रुपयाची फसवणूक केली होती. अशा प्रकारची NCCR पोर्टलवर तक्रार आली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगानं आम्ही माननीय SPSO तसेच ॲडिशनल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पथकाने सदर त्यांनी ज्या बँक खात्याला रक्कम पाठवली होती त्या बँकेचा आम्ही तपशील हे घेतला. 100% रक्कम ही आम्ही अत्यंत तत्परतेने त्यांना रिटर्न कशी भेटेल याबाबत आम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून ती रक्कम सदरची गोठवली व ती फिर्यादीला 5,62,000 संपूर्ण ही परत मिळवून दिली. त्याबद्दल त्यांनी पोलिसांचे आभार देखील मानले. तरी माझी सर्वांना, सर्व नागरिकांना ही विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये सायबर गुन्ह्याच्या घटनामध्ये मोठी वाढ होत आहे. त्या अनुषंगाने आपण ऑनलाईन फसवणूक असतील, आर्थिक घोटाळे असतील किंवा वेगवेगळे ॲप्स असतील किंवा APK files असतील, डिजिटल अरेस्ट असेल किंवा फसवणुकीचे काही ईमेल्स असतील, तर याच्यामध्ये आपण बळी न पडता आपल्याला जे हे काही लिंक आली किंवा काही आलं तर त्याची आपण पहिले खातरदारी करावी.
Bureau report, Maharashtra crime spot news, Chhatrapati Sambhajinagar.